सार्वत्रिक बदल्या 2025 शिक्षक बदली अपडेटवर चुकीची माहिती भरलेल्यांवर कारवाई होत नसून त्यांना पाठीशी घालण्यात येत असल्याचा आरोप करत जनक्रांती सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुभाष भंडारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांनी या उपोषणात मागणी केली आहे की अशांना पाठीशी घालणाऱ्यासहित तत्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्या 2025 अंतर्गत कर्मचाऱ्यांची वैयक्तिक माहिती आपल्या स्तरावरून तयार करण्यात आल्याचे समजले, परंतु सदर बदल्यांची माहिती देताना श्री कराळे शिवाजी रामराव, सहशिक्षक, केंद्रीय प्राथमिक शाळा ब्रांच मुखेड यांनी बदल्यांची खोटी माहिती देऊन सार्वत्रिक बदलीमधून नाव वगळून घेतले असल्याचा आरोप जनक्रांती सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुभाष भंडारे यांनी आपल्या उपोषणाच्या मागणीमध्ये केली आहे. श्री शिवाजी रामराव कराळे हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणी, केंद्र हडसणी, तालुका माहूर येथे दिनांक 15 जून 2018 ते दिनांक 17 फेब्रुवारी 2019पर्यंत कार्यरत होते. संबंधित बदलीमध्ये चुकीची प्रक्रिया झाल्यामुळे प्रस्तुत शिक्षकांची बदली रद्द करून त्यांना त्यांच्या मूळ शाळेतील मूळ पदावर उपस्थित राहण्यासाठी आदेशित करण्यात आले. त्यानुसार ते दिनांक 18 फेब्रुवारी 2019 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा ब्रँच मुखेड येथे उपस्थित झाले. प्रस्तुत शिक्षकाची बदली चुकीची झाल्याने मूळ पदावर पदस्थापना दिली गेली. तसेच हिंगणी या शाळेवर एक वर्ष पूर्ण न झाल्यामुळे त्यांना बदली प्रक्रियेतून सूट घेता येत नाही. तरीही सदरील शिक्षकाने चुकीची माहिती देऊन प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, असा आरोप जनक्रांती सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुभाष भंडारे यांनी आज केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आज बुधवार दिनांक 23 एप्रिल 2025 रोजीपासून जनक्रांती सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुभाष भंडारे यांनी सदरील या मागणीच्या अनुषंगाने आमरण उपोषण सुरू केले आहे. आज बुधवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान जनक्रांती सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुभाष भंडारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या उपोषणस्थळी प्रसारमाध्यमांना माहिती देताना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले सुभाष भंडारे.
हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे आमरण उपोषणाला बसले आहेत. काय नाव आपलं, कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने आपण इथे आमरण उपोषणाला बसले आहात?
माझं नाव सुभाष भंडारे. जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षण विभागामध्ये सार्वत्रिक बदल्या 2025 या चालू होत आहेत. 21/4/2025पर्यंत शिक्षकांना अपडेट, शिक्षक प्रोफाईलवर अपडेट करण्यासाठी मुभा दिली होती. त्यामध्ये सविस्तर आणि इत्यंभूत जे माग हे आहे त्यांच्या जे आहे सत्य सत्य डाटा भरण्याचे हे होते. परंतु मुखेड तालुक्यातील कराळे शिक्षकांनी चुकीची माहिती भरली. त्यामुळे मी चौकशी समिती गठीत करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी उपोषणात बसलेलो आहे.
आपले जर मागणी मान्य नाही झाली तर आपलं पुढील पाऊल काय राहणार?
अमरण उपोषणाला अजून उग्र उग्र व इतर जिल्हाभरात आंदोलन करण्याची माझी तयारी आहे.